मसाल्याने चांगलं तेल सोडलं या. ह्या बघा, आता हे मध्ये टाकून द्यायचं, हे उकडण हे सगळंच. नमस्कार मंडळी, आपल्याला आज साजरा करायचा आहे 31st. घरच्याला म्हणलं आपण आज 31st साजरा करू. घरचे म्हणले काय 31st बिर्टी साजरा बिजरा नाही करायचा, रोज चिकन खातोच की मेल्या मुडद्या. आईला म्हणलं आता ते अवघड झालं. नाही नाही म्हणलं, घरच्याला म्हणलं आज 31st करायचं आहे करायचं आहे करायचं आहे. घरचे म्हणले अजिबात करायचं नाही 31st बिर्टी काय. आहा आहा म्हणले तुझं 31st केलाच ना म्हणले आम्ही अजिबात तुला काय मदत करणार नाही. म्हणलं ठीक आहे बाबा, नका करू मदत, पण मी 31st करणार आहे. कर म्हणे, तुला काय करायचं तसं कर म्हणे. हे बघा, त्याच्यासाठी मी काय केलं मग, म्हणलं एकटाच गेलो मग. हे बघा, हे असं चिकन घेऊन आलोय अर्धा किलो. हे बघा, चिकन आणलंय. हे बघा, असा मीडियम आकाराचा कांदा घेतलाय, मिरच्या घेतल्यात 5-6. हे बघा, अद्रकीचा एक तुकडा घेतलाय. हे बघा, लसणाची एक कांडी घेतली आहे, 2 टमाटे घेतल्यात. हे बघा, कोथिंबीर घेतली एवढी, आणि हे बघा एवढं दही घेतलंय. दही आपल्याला सगळं टाकायचं नाही, उलचकच टाकायचंय. तर आज 31ची अशी स्पेशल रेसिपी आहे. घरच्याचा साथ नसताना, घरच्याची सोबत नसताना अशी 31ची एक स्पेशल रेसिपी करणार आहेत. तर चला आपण चिकनाला हळद मटण लावून घेऊ, सॉरी आपलं, चला आपण आता चिकनाला आहे ना मीठ आणि हळद लावून घेऊ. चिकनमध्ये हळद टाकून घेऊ. हे बघा, असं हे असं 1.5 चमचा हळद टाकली आहे. चिकनला हळद जास्त असली की एकदम भारी लागते आपलं चिकन. हे बघा, असं एवढं मीठ टाकून घेऊ आणि ह्याला चांगलं असं मिक्स करून घेऊ. आता आज 31चा बेत, आहा, 31st special recipe आज. बघू ना, चांगलं असं गरम झालं या. त्याच्यामध्ये तेल टाकून द्यायचं असं थोडं. हे बघा, तेल टाकलंय. हे बघा, हे अद्रक लसण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे, हे टाकून द्यायची 1 चमच्याभर. हे बघा, वाटलं तर थोडी अजून टाकायची. आज मस्तपैकी बेत आहे असा 31चा, 31st special recipe चिकनची. अद्रक लसण पेस्ट अशी चांगली परतली या. हे बघा, हे आपण असं चिकनला हळद मीठ लावून ठेवलेलं होतं. या बघा, हे टाकून द्यायचं मध्ये आता. हो.
हे बघा, रेसिपीला तर आपण सुरुवात केली या, पण कुणी घरचे काडीची मदत करी नाही गेले तर नाही करू द्या मदत ह्यांनी, नुसते टाकामाका बघायलेत माझ्याकडं. पण काय हरकत नाही, आज मी थांबत नसतो, आज 31st साजरा करीत असतो. मग होऊ द्या काय व्हायचंय ती. आता याला झाकून ठेवायचं. हे बघा, चिकनला मस्त असं पाणी सुटलंय. घरच्याला काय वाटायला लागलंय माहिती का, ह्याला काय रेसिपी बीसीपी येते या, पण घरच्याला काय माहिती, घरच्या बाहेर गेली मी चांगले चांगले आयटम बनवून खातोय ती. हे बघा, याला पुन्हा असं झाकून ठेवायचं अजून, आणि वरी आहे ना असं पाणी तापवायला ठेवायचं. हे बघा, गरम पाणी असलं ना एकदम मस्तपैकी असं कालवण होतंय. हे बघा, एक तांब्यावर पाणी टाकलंय आपण, पाणी तापलंय चांगलं. हे पाणी आहे ना आपण बघून हे टाकून देऊ आता. हे बघा, हा, कसं झालंय पिवळं जरा हा. हे बघ, उघडून बघू आपण. हे बघा कसं झालंय सूप, एकदम भारी. हा, हे बघा असं. हे बघा, आपण काय करू आता माहिती का, शिजलंय का बघू. घ्यायचं असं सूप थोडं शिजलंय का बघायचंय. हे बघा, वास तर भारीच यायला लागलाय बाबा सुपाचा. शिजलंय का बघू. या बघा मंडळी, असं गरम गरम सूप आहे, सुपामधून वाफा निघायला लागल्यात. बघू आपण सूप कसं झालंय ती. नंबर एकच सूप झालंय आणि रेसिपी बी मी नंबर एकच करीत असतो. हा, घरचे ताट वाटे घेऊनच बसले पाहिजे तर. हे बघा, पण शिजलंय का बघू आधी, व्हायचा नसतो गोळ. अरे थोडं कच्चंय, थोडा वेळ शिजू द्यावं लागतंय अजून. शिजलं ना मग रेसिपी करू आपण एक झणझणीत अशी रेसिपी, 31st recipe. 31चा बेत आहे, घरच्याच्या विरोधात जाऊन 31चा बेत आहे.
चिकन असं खळखळा उकळायला लागलंय. आणि हे बघा चिकन सुद्धा मस्तपैकी शिजलंय. घरचे म्हणत होते ना 31st कशाला करायचा, 31st कशाला करतोच, अशी भारी नंबर एक भाजी करतो ना की घरचे सुद्धा म्हणले पाहिजेत की बाळू बरं झालं 31st केलाच. कसं पिवळं जरा तुगं झालंय उगा. आज 31stचा बेत. ये बघा अशी टोपलीत काढून घेतली आहे शिजलेली उकड. आता आपल्याला बनवायची ह्याची रेसिपी. बघणं चांगलं असं गरम होऊ द्यायचं आणि मध्ये तेल टाकून द्यायचं असं. चिकनची भाजी. हे बघा तेल चांगलं असं कडक झालेलं आहे. आणि या बघा ही कांद्याची पेस्ट आहे. तुम्ही म्हणता ह्यानी हिरवा कांदा कुठून आणला होता आणि आपण कुठून आणायचा हिरवा कांदा, आणि तुम्ही ही रेसिपी स्किप करताल, असं काही करू नका. आपण जे अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट काढली होती का मिक्सरच्या भांड्यात, त्याच भांड्यात एक कांद्याची पेस्ट काढलेली आपण, म्हणून आहे ना ही असं हिरवं दिसायला लागले. आणि हे आहे ना मध्ये टाकून घ्यायचं आणि एकदम फर्स्ट क्लास पैकी असं याला फ्राय होऊ द्यायचं. कांदा चांगला असं परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. कांदा चांगला परतला आहे. हे बघा ही लसणाची आणि अद्रकीची आणि कोथिंबीरची पेस्ट मध्ये टाकून द्यायची. आणि हिला बी मस्त अशी मिक्स करून घ्यायचं. हे बघा मिरच्या टाकून द्यायच्या मध्ये, थोड्या फोडून टाकायच्या मिरच्या, मस्त उडत आहेत ही मिरच्या, अंगावर येते ना धडाधड. हे बघा अशा फोडायची मिरची, हे बघा, हे बघा, आणि टाकून द्यायची. टमाट्याची पेस्ट आहे, हे टमाट्याची पेस्ट टाकून द्यायची. नंबर 1 असा 31stचा बेत आहे इकडे आज. मसाला चांगला शिजलाय. हे बघा एक घरगुती काळा तिखट आहे, घरी बनविलेलं आहे. हे बघा हे असे 2 चमचे टाकून द्यायचे घरगुती काळा तिखट. हे बघा हे लाल तिखट आहे, हे बघा हे टाकून द्यायचं असं पाऊण चमच्याच्या जवळपास. आणि याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं.
हे मसाले बाकीचे टाकलेले ते चांगले परतले. तर हे बघा, हे असा ही ग्रेव्ही मसाला आहे बघा, ही ग्रेव्ही मसाला टाकून द्यायचा याच्यात आणि याला चांगला असं मिक्स करून घ्यायचं ग्रेव्ही मसाल्याला याच्यात. हा हा हा, आयला वास तर लयच भारी यायला लागलाय. आणि घरचे तर बघायला लागलेत माझ्याकडं. ग्रेव्ही मसाला बी चांगला परतलाय. हे बघा, आपण दही घेतलं होतं सुरुवातीला. हे बघा, 1 2 आणि 3 चमचे दही टाकलेलं आहे. हे बघा, याला असं चांगलं मिक्स करून घ्यायचं दह्याला बी याच्या मसाल्या बरोबर. हे बघा, 31stचा बेत, मसाल्याने चांगलं तेल सोडलं या. हे बघा, आता हे मध्ये टाकून द्यायचं, हे उकडण हे सगळंच. भाजी तर झाली एकट्या पुरती मस्तपैकी, पण घरचे आहेत का घरचे मगापासून माझ्याकडे बघायला लागले. तर मला 100% माहिती आहे मला मागणारच आहेत हे, म्हणून काय करतो थोडी भाजी जरा वाढवितो. यांनी मागितली तर देतो, नाही मागितली तर रात्री बी दणका लावून देतोय त्याच्यावर भाजीवर. हे बघा, गरम पाणी करायला ठेवलं होतं मगापासून बघायला होते ना, त्याच्यामुळेच गरम पाणी करायला ठेवलं होतं. तर गरम पाणी टाकून देतो थोडं. हे बघा, आता ह्याला चांगली अशी उकळी फुटू देऊ. हे बघा, बघा कशी झाली भाजी. हे बघा बघा, अजून तर उकळायची राहिली तरी त्याला तर्री आली मस्त बघा अशी. हे बघा मंडळी, हे आपला 31stचा बेत एकदम फर्स्ट क्लास पैकी आता खायला रेडी झालेला आहे. हे बघा, बाबा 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 बाबा, तर्री तरी तर नंबर एकच सुटली या. हे बघा तर्री. तर चला मग आता खाऊन बघू आपण इथं आपला 31stचा बेत कसा झालाय ती. हे बघा मंडळी, एकदम तर्रीबाज आणि झणझणीत अशी भाजी तयार झाली आहे. 31stचा बेत तयार झाला आपला खायला. आणि घरच्यांनी भाजी बघितली ना तर घरच्याच्या डोळ्यातच बसली. घरचे मला म्हणले, जर तू आम्हाला भाजी देणार असशील तरच आम्ही तुला भाकर आणि भात देऊ. तर मग मी एक आयडिया केली. मी आहे ना रात्रीपुरती भाजी आहे ना बाजूला काढून ठेवली आणि उरलेली भाजी आहे ना घरी देऊन टाकली. मी त्यांना भाजी दिली, त्यांनी मला भाकर आणि भात दिला. अशा प्रकारे आम्ही साटलोट केलं. तर मंडळी, असा साजरी झाला माझा 31st. माझ्याबरोबर घरच्याचा बी 31st साजरा झाला म्हणा. तर मंडळी, तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर ये जेवायला.